चंद्रशेखरांचं सूत पवार ठाकरेंसोबत जुळलं नाही अर्थ एकच यावेळी सुद्धा फटका बसतोय सध्या मवियाचे तीन तेरा वाजले तरी सुक्त माप घ्यायला तयार नाही म्हणून आंबेडकरांनी बोलणं सोडलं एकूण रिप्लाय नाही आंबेडकरांनी लागलीच मनोज सोबत बोलणी सुरू केली विकास जे व्हायचं तेच झालं प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीत जाण्याच्या सर्व शक्यता मोडून मनोज दरांगे पाटील व ओबीसी समाजाचे नेते प्रकाश शेंगे यांच्या मदतीने आपली स्वतंत्र चूल बांधण्याचा निर्णय घेतला यात एक विशेष बाब म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी नागपूर कोल्हापूर सारख्या काही जागांवर काँग्रेसला पाठिंबा दिला त्यामुळे सर्वांच्याच भूमिया उंचावल्या एकीकडे महाविकास आघाडीत जायचं नाही आणि दुसरीकडे आघाडीतीलच काँग्रेसला काही जागांवर मदत करायची मग प्रकाश आंबेडकरांचा आघाडीतील कोणत्या पक्षांवर नाराज आहे याबाबत आता प्रश्न विचारले जात आहे प्रकाश आंबेडकरांनी आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे यात कोणत्या पक्षाला सर्वाधिक फटका बसतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे पहिला मतदारसंघ आहे बुलढाणा प्रकाश आंबेडकर यांनी बुलढाण्यातून वसंत मगर यांना उमेदवारी दिले ते माणी समाजाचे आहेत उद्धव ठाकरे यांनी बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर केले सध्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी मिळाल्यास या ठिकाणी तिरंगी लढत होऊ शकते वंचितचे वसंत मगर यांनी एकोणीशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेना आणि भारीपकडून निवडणूक लढवली होती बुलढाण्यात वंचितची ताकद चांगली आहे बुलढाणा मतदारसंघात एससी मतदारांची संख्या एकोणीस टक्के तर एसटी पाच टक्के व मुस्लिम मतदार बारा टक्के आहेत वंचितने जाहीर केलेली दुसरी जागा आहे चंद्रपूरची इथून राजेश बेले यांना उमेदवारी मिळाले राजेश बेले यांनी एकोणीस मार्चला प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला होता राजेश बेले हे चंद्रपूर भागात पर्यावरणवादी आणि आरटीआय कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहेत सध्या चंद्रपूर मतदारसंघातून भाजपने राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली तर काँग्रेसने दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना संधी दिली आहे चंद्रपूर लोकसभेत तब्बल अठरा पूर्णांक सहा टक्के एसटी समाज आहे या ठिकाणी तेली समाजाचं मतदान हे लक्षणीय आहे पुढची जागा आहे अकोल्याची अकोला हे प्रकाश आंबेडकर यांचं होमग्राऊंड समजलं जातं पुन्हा एकदा ते अकोल्यातूनच लोकसभेच्या रणांगणात उतरले एकोणीशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव ते याच मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकले होते त्यानंतर त्यांना एकदाही निवडणूक जिंकता आलेली नाही दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर अकोला आणि सोलापूर या दोन मतदारसंघातून उभे होते अकोल्यात त्यांनी सुमारे पंचवीस टक्के वोट घेत दोन लाख हजार मिळवत दुसऱ्या क्रमांकावर राहिले विजयी उमेदवार भाजपचे संजय धोत्रे यांना जवळपास पाच लाख चोपन्न हजार मत मिळाली होती सध्या या मतदारसंघातून भाजपकडून संजय धोत्रे यांच्या सुपुत्र अनुपम धोत्रे यांना उमेदवारी मिळाली अकोल्यात एस सी समाज सतरा टक्के असून मुस्लिम समाज एकोणीस पूर्णांक दोन टक्के वंचितने उमेदवारी जाहीर केलेली पुढची जागा ती अमरावतीची या ठिकाणी प्राजक्ता पिल्लेवान यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे दोन हजार -nice एकोणीसला वंचित उमेदवार गुणवंत देवपारे यांनी तिसऱ्या क्रमांकाचे पासष्ट हजार एकशे पस्तीस मतं घेतली होती त्यांच्यामुळेच शिवसेनेच्या आनंदराव वडसुळांना पराभव होऊन नवनीत राणा विजय झाल्या होत्या यंदाही भाजपकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे तसेच या ठिकाणी बंड होण्याची शक्यता आहे तसेच महाविकास आघाडीत काँग्रेसकडून दर्यापूर विधानसभेचे आमदार बळवंत वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे अमरावतीत एस सी समाज एकोणीस टक्के एसटी समाज चौदा टक्के तर मुस्लिम समाज एकोणीस टक्के पुढचा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया भंडारा गोंदियातून वंचित कडून संजय केवत यांना उमेदवारी जाहीर करण्यात आले संजय केवत हे यापूर्वी बहुजन समाज पार्टीचे होते त्यांनी दोन हजार मध्ये साकोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती दुसरीकडे या ठिकाणी भाजपकडून सुनील मेंढे आणि कडून प्रशांत पडोळे यांना उमेदवारी मिळाली पुढचा मतदारसंघ आहे वर्धा वर्धेत वंचितकडून प्राध्यापक राजेंद्र साळुंक यांना संधी मिळाली भाजपने या ठिकाणी विद्यमान खासदार रामदास तडस यांना उमेदवारी दिले त्यामुळे या ठिकाणी तेली विरुद्ध कुणबी अशी लढत होऊ शकते यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून वंचितने प्रतापराव पवार यांना उमेदवारी दिली आहे या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाच्या संजय देशमुख यांना उमेदवारी जाहीर झाली आहे मायुतीकडून अजून येथे उमेदवार देण्यात आलेला नाही गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे या ठिकाणी वंचितने हितेश मडावी यांना उमेदवारी दिली आहे भाजपने या ठिकाणी अशोक नेते यांना उमेदवारी दिली आहे मागील लोकसभा निवडणुकीत वंचितने गडचिरोलीमधून मधून एक लाख दहा हजार सातशे छत्तीस इतके मतं मिळवली होती गडचिरोली लोकसभा मतदारसंघात अनुसूचित जाती बारा टक्के अनुसूचित जमाती तीस टक्के तर मुस्लिम समाज दोन पूर्णांक पाच टक्के वंचितने महाविकास आघाडीत न जाता आपली स्वतंत्र चूल मांडली असली तर याचा सर्वाधिक फायदा महायुतीला होणार असल्याचं बोललं जाते वंचितमुळे महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन होऊन आपोआप त्याचा लाभ मायुतीच्या उमेदवारांना होणार आहे किंबहुना प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी यासाठी महायुतीचे नेते देव पाण्यात बुडून बसले होते अशीही चर्चा सध्या रंगते